येडाईचं गाणं मी जर
हॅलो
जास्त मला भावलेलं असलेलं गाणं म्हणजे एस के स्टार म्युझिक कंपनीला जे गाणं sajan bendre यांनी स्वतः लिहिलं आणि गायलं,
हॅलो,
माझ्या आवडीचं गाणं ते म्हणजे श्वासान घोळतो ना
हॅलो हॅलो
येडा
येडमा
क्या बात है.
येडमा येडमा
आणि मी म्हणतो कारण लिखाण म्हणजे कायम बुद्धीच्या पुढे असतं साजन दादा, म्हणून की गाताना तुझ्या सुरातून वेगळीच जादू घडे, गाताना तुझ्या सुरातून वेगळीच जादू घडे, लिखाणाला सलाम तुझ्या माझा साजना, कारण लिखाण कायम तुझ बुद्धीच्या पुढे.
लिखाण कायम तुझं, लिखाण कायम तुझं बुद्धीच्या पलीकडे.
आणि म्हणून श्वासान घोळतो ना माझ्या जीवाला तितका राम, श्वासान घोळतो ना माझ्या जीवाला तितकारा काळजाचा चौरंग केलाय तुम्हाला मी या देहाच्या कुळात. आणि त्या येडामाईला बोलवतोय मी कसं की श्वासान घोळतो ना माझ्या जीवाला तितकारा, काळजाचा चौरंग केलाय तुम्हाला या देहाच्या कुळात. अहो विसाव्याला या की हो येडा माय,
विसाव्याला या की हो येडामाय,
काया कुडीच्या देवळात. विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात.
विसाव्याला या की हो येडामाय, काया कुडीच्या देवळात. विसाव्याला या की हो येडामाय, काया कुडीच्या देवळात.
येडामाय ग, हे माझे आय, येडामाय, येडामाय, श्वासान घोळतो ना माझ्या जीवाला तितकारा,
श्वासान घोळतो ना
माझ्या जीवाला तितकारा, अहो काळजाचा चौरंग केलाय तुम्हाला या देहाच्या कुळात. हे गाणं ज्याला कळलं त्यालाच कळलं. आणि हे गाणं कळायला प्रत्येकाने त्या येडामाईला वाहून घ्यावं लागतंय स्वतः, तेव्हा कळतंय.
आणि आज खरोखरच योगायोग खूप सुंदर आहे.
आणि
साजन दादा ह्या गाण्याचे अंतरेची जी लाईनी आहेत त्या सिंगल लाईनी लिहायला लागले होते, बरोबर का दादा? आणि मी त्यांना म्हणलं लाईनी डबल पाहिजे, लाईनी डबल पाहिजे. आणि दादा साक्षीला आहे, त्या स्टुडिओमध्ये इमानदारीनं ते पण मान्य करतील की त्या आपल्या स्टुडिओमध्ये असं काही सुस्त लिहायला, असं काही सुस्त, बरोबर का? एकदा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि त्यांच्या लक्षात असेल नसेल मला माहिती नाही, पण गाणं पूर्ण लिहून झाल्यानंतर दोनशे रुपये बक्षीस पहिल्यांदा मी कुणाला तरी दिले. दोनशे रुपये बक्षीस मी गाणं ज्यावेळेस पहिल्यांदा गायलं बारा वर्षापूर्वी, तेरा वर्षापूर्वी, कोणतं गाणं? अगं भुरळ पडली येडी झाली देवाच्या पायी बानुग हो, भुरळ पडली येडी झाली देवाच्या पायी बानुग. हे गाणं गायल्यानंतर अण्णांनी मला झोपेतनं उठवून माझा मुका घेऊन मला मिठीत घेऊन शंभर रुपये बक्षीस दिलं होतं, अजून माझ्या पाकिटामध्ये.
वा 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 वा, अगदीच.
आणि खरोखरच कौतुक करावं तितकं कमी माझ्या भावाचं, माझ्या दादाचं, की एक लिखाणाचा हिरा ऐकला होता बाबासाहेब देशमुख पोवाडा गात होते आणि दुसरा लिखाणाचा हिरा sajan Bendre Maharaj. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि इतकं सुंदर गाणं लिहिलंय की काय गोड लिहिलंय महाराज की.
आणि मी म्हणलं की त्या देवाला कळायसाठी तेवढं वाहून घ्यावं लागतं आणि तेवढं वाहून ज्यांनी घेतलंय ते पुढे आले, विजय भाऊ आले, केशव पण आला आणि म्हणून त्यांना पटलंय काय, श्वासान घोळतो ना माझ्या जीवाला तितका राम, काळजात चौरंग केलाय तुम्हाला या देहाच्या कुळात, आणि विसाव्याला या की हो येडा माय, विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात, विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात,
विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात, विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात.
तसेच प्रकाश नवरे यांचे शिष्य यांच्या वतीने देखील प्रेमाची भेट आली आणि त्यांना सुद्धा पटलं काय, अहो विसाव्याला या की हो येडा माय, विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात ये, विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात,
विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात, विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात. आई उधे
श्वासान घोळतो ना माझ्या जीवाला तुकाराम. बघा त्यांचंच गाणं आहे, पण तरी सुद्धा पैशांचा वर्षाव त्यांच्याकडनं. आणि माझं मोठं भाग्य आहे
गाणं लिखाण माझं आहे, गायलंय मी, ह्याचं सुद्धा संगीत एस के ब्रदरनीच केलं. हे गाणं गायलं जरी मी असलं, ह्याचा ओरिजिनल गायक जरी मी असलो तरी माझ्यापेक्षा पण हे गाणं जर कोणी गायलं तर मला आवडत असेल तर अमोल सकट आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
आणि खऱ्या अर्थानं हे माझं फार मोठं भाग्य समजतो की दादांना माझं गाणं आवडतं. आणि म्हणून अहो श्वासान घोळतो ना माझ्या जीवाला तितका राम, काळजाचा चौरंग केलाय तुम्हाला या देहाच्या कुळात. ही भावना sajan बेंद्रेंची, हे लिखाण sajan बेंद्रेचं तेवढं वाहून घेतलंय त्यांनी आणि हे शब्द म्हणून तसे लिहिल्यात की श्वासान घोळतो ना माझ्या जीवाला तितका राम, काळजाचा चौरंग केलाय तुम्हाला या देहाच्या कुळात. अहो विसाव्याला या की हो येडा माय, विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात. विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात.
काया कुडीच्या देवळात विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात.
विसाव्याला या की येडा माय असं का म्हणायचंय? स्वच्छ नीतिमत्तेच्या फुलांची ही वाट, की स्वच्छ नीतिमत्तेच्या फुलांची ही वाट, उतरा माझ्या सुखाचा दुःखाचा तो घाट,
उतरा माझ्या सुखाचा दुःखाचा यो घाट, अहो उतरा माझ्या सुखाचा दुःखाचा यो घाट.
सडा सारवान केलं की बघा की स्वच्छ नीतिमत्तेच्या फुलांची ही वाट. त्या आई साहेबांना कसं बोलवतोय की स्वच्छ नीतिमत्तेच्या फुलांची ही वाट, उतरा माझ्या सुखाचा दुःखाचा तो घाट,
उतरा माझ्या सुखाचा दुःखाचा यो घाट, उतरा माझ्या सुखाचा दुःखाचा यो घाट.
सडा सारवान केलं पापाचा नायनाट, सडा सारवान केलं पापाचा नायनाट, की सडा सारवान केलं बापाचा नायनाट, मग पेटला अंतकरण हेच आरतीच ताट.
पेटला अंतकरण हे आरतीच ताट, अहो पेटला अंतकरण हे आरतीच ताट.
आणि या दादांकडून सुद्धा प्रेमाची भेट आली, त्यांना सुद्धा पटलं काय की गोड स्वप्नांची अगरबत्ती तुम्हा पाहून हरल मती, तुम्हा पाहून हरल मती, गोड स्वप्नांची अगरबत्ती, आनंद हा मावणार नाही हो माझा या गगनी आभाळात. विसाव्याला या की हो येडा माय, विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात. विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात.
विसाव्याला या की हो येडामाय, काया कुडीच्या देवळात. विसाव्याला या की हो येडामाय, काया कुडीच्या देवळात.
झुकला चरणी बोट पाची, झुकला चरणी माता पाची बोट नमन करती. की बघा की झुकला चरणी माता पाची बोट नमन करती, वाढली धडधडी काटांगी शारती,
वाढली धडधडी काटा कशारती, वाढली धडधडी काटा कशारती.
मांडीन पूजा मी आनंदी मायावरती, ओ मांडीन पूजा मी आनंदी मायावरती, आणि नयनाचा आनंद अश्रू घालीन तुमच्या पायावरती.
नैनाचा आनंद अश्रू घाल तुमच्या पायावरती, नैनाचा आनंद अश्रू घाल तुमच्या पायावरती.
मग सात्विक विचाराचा भाव नुसत्या चांगलेपणाचा नाही दिखाव, सात्विक विचारांचा भाव नुसता चांगलेपणाचा नाही दिखाव, लवता लवना पापणी ही माझी रस्ता पाहण्याच्या घोरान.
लवता लवना पापणी ही माझी, रस्ता पाहण्याच्या घोळात. विसाव्याला या की हो येडा माय, विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात. ए, विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात.
विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात. विसाव्याला या की हो येडा माय, काया कुडीच्या देवळात.
आणि बघा शेवटचा अंतरा गाण्याचा बघा, की ओठातून येता नाव येडामाय ग येडामाय, की ओठातून येता नाव ते कानावर जाई. बघा की ओठातून येता नाव ते कानावर जाई, आणि ठसका जरी लागला गळा गातो येडा माई.
ठसका जरी लागला गळा गातो येडा माई, ठसका जरी लागला गळा गातो येडा माई.
जगन मरण माझ स्वाधीन तुम्हाई, जगन मरण माझ स्वाधीन तुमच्या पाय, जगन मरण माझ स्वाधीन तुम्हाई. आता तरी या कुडीला लावाव पायी,
आता तरी या कुडीला लावाव पायी, आता तरी या कुडीला लावाव पायी.
आणि हात जोडून कुलदीप खडा, नका पाहू आत्म्याचा तडफडा. हात जोडून कुलदीप खडा, नका पाहू आत्म्याचा तडफडा. कधी पण पहाव यशस्वी हा साजन लिखाणाच्या खेळात. कधी पण पहाव. तसेच या ठिकाणी झकास मराठी यांच्या वतीनं शंभर रुपये भेट आली. का आली? कधी पण पहाव. वा वा वा. तसेच या ठिकाणी माऊली जाधव यांच्या वतीने पण भेट आली. का? वा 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 वा.
वा वा वा. यशस्वी विजय अंकल म्हणजेच विजय मोरे यांच्या वतीनं देखील भेट आली. यशस्वी sajan Bendre आणि सर्वस्वी sajan Bendre यांच्या वतीनं पाचशे रुपये भेट आली. हे वेगळे असतील का आली? कारण पहिलीचं नाव यशस्वी आणि दुसरीचं नाव सर्वस्वी. एकदा जोरदार टाळ्या. वा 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 वा. आणि हे नाव आज पहिल्यांदाच इथं विजय भाऊ पहिल्यांदाच आज नाव हे फोडलं इथं सर्वस्वीचं नाव. आणि म्हणून सदैव पहाव यशस्वी हा साजन लिखाणाच्या खेळात. कारण का मती माझी हरली ग. एका बापाची भावना सांगतोय मी, माझ्या भावाची भावना सांगतोय की मती माझी हरली ग अनवटी माझी भरली ग, लेक मला झाली हीच माझी ग पुण्या. कारण का पहिली तरी येडाई होतीच, आता अंबाबाई आली म्हणून आली माझ्या आली ग घरी, येऊली येऊली छोटी अंबाबा, आली माझ्या आली ग घरी, येऊली येऊली छोटी अंबाबा. आधी होती यशस्वी तो झाला धन्यवान, आधी होती यशस्वी तो झाला धन्यवान, आता झाली सर्वस्वी भाऊ साजन माझा किती झाला पुण्यवान. आणि म्हणून आली माझ्या आली ग घरी, येऊली येऊली छोटी अंबाबा, ये आली माझ्या आली ग घरी, येऊली येऊली छोटी अंबाबा.
आणि स्वतः यशस्वीचा आणि सर्वस्वीचा भाऊ केशव बनसोडे, सगळ्यात मोठा भाऊ, त्याच्या वतीने देखील आपल्या बहिणीसाठी, दोन्ही बहिणींसाठी प्रेमाची भेट आली. धन्यवाद. आणि त्याला सुद्धा पटलंय काय, अग आली माझ्या आली ग घरी, येवली येवली छोटी अंबाबाई, आली माझ्या आली ग घरी, येवली येवली छोटी अंबाबाई. आहा, नाजूक पायात तिच्या उमटल्या ठस ग, ठस ग, की नाजूक पायात तिच्या उमटल्या ठस ग, आणि त्यात सुद्धा मला माझी अंबाबाई दिस ग.
सुद्धा मला माझी अंबाबाई दिसग. हॅलो.
नाजूक पायात तिच्या उमटल्या ठस ग, नाजूक पायात तिच्या उमटल्या ठस ग, त्यात सुद्धा मला माझी येडा माय दिस ग.
त्यात सुद्धा मला माझी येडा माई दिसग. त्यात सुद्धा मला माझी येडा माई दिसग.
मग किती गोड लाजती आणि परी माझी साजती, किती गोड लाजती आणि परी माझी साजती, चंद्र जणू लिंबुनीच्या झाडा माग हाय, अन आली माझ्या आली ग घरी, येवली येवली छोटी अंबाबा, आली माझ्या आली ग घरी, येवली येवली छोटी अंबाबा.
जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो, जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो.
हॅलो. आणि आज त्या दुर्वा बाळाचा पण बर्थडे आहे, शेवटचा मुकडा. ठीक आहे ना? आज लईच धिंगाणा उठलाय साजन तुळजापुरात. ओ की लईच धिंगाणा उठलाय साजन आज या तुळजापुरात, आज या तुळजापुरात. आणि दुर्वा बाळाचा बर्थडे काय बाय झालाय जोरात. या दुर्वा बाळाचा बर्थडे काय बाय झालाय जोरात. दुर्वा बाळाचा बर्थडे काय बाय झालाय जोरात.
दुर्वा बाळाचा बर्थडे काय बाय झालाय जोरात, बर्थडे काय बाय झालाय जोरात.
लय बाय धिंगाणा उठलाय साजन तुळजापुरात, लय बाय धिंगाणा उठलाय साजन तुळजापुरात. अन दुर्वा बाळाचा बर्थडे काय बाय झालाय जोरात. ये दुर्वा बाळाचा बर्थडे काय बाय झालाय जोरात.
बर्थडे काय बाय झालाय जोरात, दुर्वा बाळाचा बर्थडे काय बाय झालाय जोरात.
क्या बात है. तसेच या ठिकाणी sajan Bendre यांचे शिष्य प्रकाश ननवरे यांच्या वतीनं देखील प्रेमाची भेट आली. का आली? की दुर्वा बाळाचा बर्थडे काय बाय झाला या जोरात. ये दुर्वा बाळाचा बर्थडे काय बाय झाला या जोरात.
दुर्वा बाळाचा बर्थडे काय बाय झालाय जोरात, दुर्वा बाळाचा बर्थडे काय बाय झालाय जोरात, दुर्वा बाळाचा बर्थडे काय बाय झालाय जोरात.
तुळजापुरात साजन काय बाय ओ धिंगाणा उठलाय साजन आजबाई तुळजापुरात, की धिंगाणा उठलाय साजन आजबाई तुळजापुरात. आणि दुर्वा बाळाचा बर्थडे काय बाय झाला या जोरात, ये दुर्वा बाळाचा बर्थडे काय बाय झाला या जोरात.
बाळाचा बर्थडे काय बाय झालाय जोरात, दुर्वा बाळाचा बर्थडे काय बाय झालाय जोरात, दुर्वा बाळाचा बर्थडे काय बाय झालाय जोरात.
येऊन हिता दिलय गेल्यात महाजन, येऊन आधी इथलय गेल्यात महाजन, पण धिंगाणा करणारा भाऊ माझा साजन, धिंगाणा
करणारा भाऊ माझा साजन,
धिंगाणा करणारा भाऊ माझा साजन.
येऊन गेल्या आधी लय महाजन, येऊन गेल्या आधी लय महाजन, हित येऊन गेल्यात आधी लय महाजन, पण धिंगाणा करणारा भाऊ माझा साजन,
धिंगाणा करणारा भाऊ माझा साजन, धिंगाणा करणारा भाऊ माझा साजन.
ऑनलाईनचा बादशाह असा तो जो ऑनलाईनचा बादशाह म्हणलं की जो तो पडतोय घोरात, ऑनलाईनचा बादशाह म्हणलं की जो तो पडतोय घोरात. आणि दुर्वा बाळाचा बर्थडे काय बाय झाला या जोरात, दुर्वा बाळाचा बर्थडे काय बाय झाला या जोरात,
दुर्वा बाळाचा बर्थडे काय बाय झालाय जोरात, दुर्वा बाळाचा बर्थडे काय बाय झालाय जोरात, दुर्वा बाळाचा बर्थडे काय बाय झालाय
जोरात.
दुर्वा बाळाचा बर्थडे काय बाय झालाय जोरात.
आणि यानंतर आमचे बंधू.